आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे येथे आपण अतिशय आनंदाचा असा कार्यक्रम साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या शाळेतील सगळ्यांचे आवडते शिक्षक आदरणीय Shri Vinod Patole sir, techno creative teacher, तर यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांचे जवळजवळ 1 लाख सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि त्यांना सिल्व्हर बटन मिळालेलं आहे आणि तो आनंदोत्सव आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य जे आहेत त्यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय श्री पाटोळे सरांचा सत्कार करावा. म्हणजे सरांचं एक वैशिष्ट्य आहे, सर बोलता बोलता मुलांशी एवढे एकरूप होऊन जातात आणि कळतच नाही सरांना कशी ती कल्पना सुचती. सर असे हसत खेळत इतके छान छान व्हिडिओ सर बनवतात आणि त्याच्यामुळं आपली मुलं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय धीट झालेले आहेत. आणि या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या सोहाळे गावातल्या जिल्हा परिषदची जी मुलं आहेत, जे लोकांच्या मनामध्ये जिल्हा परिषदची शाळा म्हणजे काहीतरी एकदम काही शिकवत नाही, जिल्हा परिषदची पोरं काही हुशार नसतात, सरांनी हे सिद्ध करून दाखवले की आमच्या जिल्हा परिषदची मुलं अतिशय गुणी असतात, आमच्या जिल्हा परिषदची मुलं अतिशय धाडसी असतात, धीट असतात आणि खूप खूपच हुशार असतात. हुशार आहेत की नाही तुम्ही सगळे? तर सरांनी काय केलेलं आहे, या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला अजून हुशार केलेलं आहे. पण थोरांच्या जयंती पुण्यतिथी साजरी करतो तर त्या दिवशी आपण काय करतो, उदाहरणार्थ परवा आपण अण्णाभाऊ साठेंची पुण्यतिथी साजरी केली, मग अण्णाभाऊ साठेंबद्दल सगळी माहिती सगळेजण सांगतात सगळे शिक्षक, पण मुलांच्या किती लक्षात राहतं हे ओळखण्यासाठी सर काय करतात, त्याच्यानंतर अण्णाभाऊंच्या जीवनचरित्रावरती एक 10 किंवा 5 प्रश्नांचा व्हिडिओ तयार करतात आणि त्या मुलांना उत्तरं विचारतात आणि मुलं सांगतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं अगदी मनावरती ठासण्यासारखे असे प्रश्न, लक्षात राहण्यासारखे प्रश्न पाटोळे सरांच्या यूट्यूब चॅनलमधनं आपल्याला कळतात. आणि त्याच्यामुळं मी म्हणजे खरंच पाटोळे सरांचं खूप खूप आभार मानते की त्यांच्यामुळं आपले शाळेला खूप नावलौकिक मिळालेलं आहे. त्यांच्यामुळं आपली शाळा जवळजवळ जगभरात सगळेजण सरांचे व्हिडिओ बघतात. मला पुण्यावरनं वगैरे माझ्या मैत्रिणींचे, पुन्हा माझ्या बहिणीचे वगैरे फोन येतात, अगं तुमचे ते पाटोळे सरांचे व्हिडिओ आम्ही बघतो, तुमच्या शाळेतली ती छोटी मुलं किती छान बोलतात. तर सरांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे आणि म्हणून सरांना आज त्यांच्या अतिशय परिश्रम, कारण कुठलीही गोष्ट करायची झाली तर ती सोपी गोष्ट नाही आहे, त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं, सहज कल्पना सुचत नसतात. आपल्याला फार वाटतं मी अशी करेल तसं करेल, पण त्याच्यासाठी आंतरिक कौशल्य हे सरांच्या जवळ आहे आणि म्हणून आज सरांनी हा 1 लाखाचा टप्पा पार केलेला आहे. अतोनात कष्टातून त्यांनी हे साध्य केलेलं आहे.
आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी यूट्यूब क्षेत्रामध्ये एक मैलाचा जो दगड समजला जातो तो म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर आणि तो आपल्या शाळेतील सर्वांचे आवडते शिक्षक पाटोळे सर यांनी पूर्ण केलेला आहे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट काही एकदम सहजासहजी झालेली नाही. त्याच्या पाठी सरांचं कष्ट आहे, सरांची मेहनत आहे. एखादं स्वप्न पाहायचं आणि ते पूर्ण करण्यासाठी त्यासाठी सरांनी खूप मेहनत घेतलेली आहे. यासाठी 1 लाख सबस्क्रायबर होण्यासाठी सरांना खूप खूप शुभेच्छा.
यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक खूप मोठी क्रांती केलेली आहे की आपल्या माध्यमातून जर विचार केला शाळे शैक्षणिक उपक्रम, इंस्टाग्रामवर मी त्यांना पाहतोय, फेसबुकवर पाहतोय, हे व्हॉट्सअप हे तर काय नित्याचंच आहे आणि त्याचबरोबर यूट्यूबवर टेक्नो क्रिएटिव्ह म्हणून त्यांचं चॅनल आहे, मी पाहत असतो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे काही उपक्रम असतात, त्यांना स्वतः गाणीही खूप आवडतात, गाणी ते त्याच्यामध्ये म्हणतात. आणि अशा या शिक्षकांनी मागच्या 5-10 वर्षामध्ये परिश्रम करून त्यांनाही वाटलंही नव्हतं की आपल्याला हे दिवस किंवा आपण हा टप्पा ओलांडेल, ज्या वेळेला 100, 200, 300, 1000, 5000, 10,000पर्यंत संख्या गेली, त्याच्यानंतर त्यांनी गती घेतली आणि आज या ठिकाणापर्यंत ते टेक्नॉलॉजीमध्ये पोचलेले आहेत. त्यांना पुढील आयुष्यासाठी किंवा ह्या टेक्नेटिव्ह क्रिएटिव्हिटीसाठी त्यांना शाळेकडून माझ्याकडून शुभेच्छा देतो. लवकरच 10 लाखाचा टप्पा पार करावा अशा पद्धतीचं त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
सिल्वर बटन मिळाल्याबद्दल आपण इथं त्यांचा सत्कार करण्यासाठी सगळेजण उपस्थित आहोत. आणि सरांचे व्हिडिओ खरंच खूप चांगले असतात आणि व्हिडिओ आपल्याला फक्त बघताना चांगले दिसतात, परंतु ते सगळं व्यवस्थित चांगलं करण्यासाठी सर खरंच खूप कष्ट घेतात आणि त्यांनी हसत खेळत सहज प्रत्येक गोष्ट, प्रत्येक मुलांच्या बोलण्यातून वागण्यातून त्यांनी व्हिडिओ म्हणजे कसं निर्मिती होती हे कौशल्य त्यांनी बघत असतात. आणि सरांना या पुढचं जो पुढचा टप्पा आहे तो देखील लवकर लवकर पार पडो आणि आता सिल्वर बटन मिळालेलं आहे, लवकरात लवकर त्यांना गोल्डन बटन मिळेल अशी मी आशा धरते आणि सरांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Techno Creative Teacher नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला 1 लाख लोकांनी म्हणजे त्याला पसंती दर्शवलेली आहे, सबस्क्राईब केलेलं आहे. जे सबस्क्राईब करतात त्यांना सरांचे व्हिडिओ नेहमी पाहायला मिळतात, त्यासाठी सबस्क्राईब करत असतो आपण. तर 1 लाख सबस्क्रायबर झाले म्हणून सरांना त्या यूट्यूब कंपनीनं सिल्वर बटन त्यांना सिल्वर बटनाचा मान सरांना दिलेला आहे, त्याबद्दल सरांना मी शुभेच्छा देतो. आणि सरांचे यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत ते मी पण पाहतो आणि आमचे विद्यार्थी पण पाहतात. आणि त्याच्यामध्ये सरांनी त्या म्हणजे वेगवेगळ्या इंग्रजीच्या मराठीच्या कविता ज्या आहेत आपल्या पाठ्यपुस्तकातल्या, त्या पाठ्यपुस्तकांनी स्वतःच्या चाली लावलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा सरांचे इतके सबस्क्रायबर झाले असतील. आणि सरांना ते व्हिडिओ तयार करताना सुद्धा एडिटिंग वगैरे खूप करावं लागतं, त्यात नाविन्य आणावं लागतं, तरच ते म्हणजे सबस्क्रायबर वाढतात. त्यासाठी सर खूप कष्ट त्यांचं आहे, त्याबद्दल सरांना शुभेच्छा. आणि याच्या पुढचा जो टप्पा आहे तो टप्पा पूर्ण करण्यासाठी सरांना परत एकदा शुभेच्छा.
पाटोळे सरांच्या या शौर्याचं मी मनापासून कौतुक करते आणि त्यांच्या पुढील टप्प्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते.
सरांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते.
शाळेतील पाटोळे सरांना 1 मिलियन सबस्क्राईब झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. पुढील गोल्डन प्ले बटन भेटण्यासाठी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो.
सरांना खूप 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 शुभेच्छा. ला खूप खूप शुभेच्छा. खूप शुभेच्छा. सरांना खूप खूप शुभेच्छा. सरांना खूप खूप शुभेच्छा. सरांना खूप खूप शुभेच्छा.
Techno Creative Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलचे 100K subscribers म्हणजेच 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. त्याबद्दल यूट्यूबकडून 100K subscribers पूर्ण झाल्यानंतर Silver Play Button मिळत असतं एक अवॉर्ड म्हणून, आणि तो अवॉर्ड मला मिळालेला आहे. खरं तर हे जे अवॉर्ड मिळालेलं आहे तो माझ्या एकट्याचा नक्कीच नाही आहे. हा अवॉर्ड मी माझ्या मुलांना समर्पित करतो, कारण या मुलांमुळं मला तो अवॉर्ड मिळालेला आहे. आणि मला सांगावंसं वाटतं की 2017पासून मी यूट्यूबमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि तो काळ असा होता की अगदीच महिन्याला 100 MB 200 MB data असायचा. बऱ्याच जणांकडे म्हणजे अँड्रॉइड मोबाईल पण नव्हते, क्वचित असायचे. आणि त्या काळामध्ये माझा एकच उद्देश होता की मी माझ्या वर्गातील मुलांचा व्हिडिओ काढावा, जेणेकरून मुलं काय करतात हे त्यांच्या घरी आईवडिलांना पण बघता येईल आणि इवन त्यांचे काका मामा मावशी आत्या कुठं दुसऱ्या गावाला असतात त्यांनाही बघायला मिळेल की बाबा कसं काय चाललेलं असतं शाळेमध्ये, काय कार्यक्रम वगैरे. हा उद्देश माझ्याकडे होता. आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश असा होता यूट्यूब चॅनल सुरू करण्यापाठीमागं की ही जी मुलं आहेत ही उद्या मोठी झाल्यानंतर मी पहिलीमध्ये कसा दिसत होतो, मी पहिलीमध्ये कशी दिसत होते, मी काय केलं, हे थोडकं त्यांना कुठं जरी गेले, कारण यूट्यूब असं आहे की युनिव्हर्सल आहे. आपल्या मोबाईलमधले फोटो डिलीट होतील, घरातले कॅमेऱ्यातले फोटो खराब होतील, परंतु यूट्यूब असं माध्यम आहे हे जगात कुठेही गेला तर तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळेस ही मुलं मोठी होतील, मोठी झाल्यानंतर सहज Techno Creative Teacher हा चॅनलचं नाव टाकलं किंवा नुसतं माझं नाव जरी टाकलं तरी तो चॅनल ओपन होतो आणि त्यात मग मी आमच्या शाळेतले व्हिडिओ कुठं आहेत, मी कसं दिसत होतो, काय काय होत होतं, हे तुम्हाला मोठं झाल्यानंतर बघता यावं, हा प्रमुख उद्देश आहे. लक्षात घ्या, Silver Play Button मिळणं, गोल्डन प्ले बटन मिळणं, इन्कम सुरू होणं, ह्या गोष्टी नंतरच्या आहेत. सगळ्यात पहिला उद्देश तो होता की तुम्ही मोठं झाल्यानंतर बघावं की मी पहिलीला कसा होतो, मी दुसरीला कशी दिसत होती, किंवा माझ्या शाळेमध्ये काय काय कार्यक्रम, कोणकोणते कार्यक्रम आम्ही घेतले होते. आता सहज आता सातवीला जो वर्ग आहे तो माझ्याकडे पहिलीला होता, त्यांचे व्हिडिओज भरपूर आहेत मी काढलेले. आता ते सातवीला गेलेत, मोठे झालेत, कधी मध्ये ते बघतात आषाढी वारी निमित्त आपण फुगडी खेळत होतो, तू केवढी दिसते, केवढा दिसतोय, किंवा शाळेमध्ये कार्यक्रम वगैरे घेतले ते भोंडल्याचे वगैरे, अरे मी हो केवढी दिसते बघ, हा बघ केवढा दिसतोय. हा जो आनंद आहे ना तो खूप मोठा आहे. परवा डोके सरांचा आमचा विषय झाला होता, कधी कधी आमचे गावडे सर मधनच एखादा फोटो आणि व्हिडिओ टाकतात, आपल्या काळात असं होतं बघा जुन्या काळात. तो आनंद जो मिळतो ना तो खूप मोठा आनंद आहे. आणि आता तुम्हाला काय वाटत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, ते मोठे झाल्यानंतर भूतकाळातल्या गोष्टी आठवून आपल्याला खूप आनंद मिळत असतो. आणि ते जर आपल्याकडं फोटोच्या माध्यमापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून असेल तर त्याचा आनंद खूप मोठा असतो. असा एक माझा उद्देश होता आणि त्या उद्देशाला धरूनच यूट्यूब चॅनल सुरू करण्याचं ठरवलं आणि सतत कंटिन्युटी ठेवलेली आहे, याच्यामध्ये सतत चालू आहे. आपल्या शाळेचे इतके व्हिडिओज आहेत, त्याचा एक प्लेलिस्ट फोल्डरच केला आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे उपक्रम. त्याच्यामध्ये जर बघितलं ना, तुम्ही काय करताय सांगायची गरज नाही, इतके कार्यक्रम त्याच्यामध्ये आहेत आपल्या सगळे सोहाळे शाळेमध्ये घेतलेले. आज आपली सोहाळे शाळा खरोखर सोहाळे आपल्या गावातले बरेच लोक आज पुणे, मुंबई, सोलापूर इतरत्र राहायला गेलेले आहेत. काही नोकरीनिमित्त असतील, काही स्थलांतर झाले आहेत, ते लोक सुद्धा सोहाळे ज्यावेळेस शाळेतले व्हिडिओ बघतात त्यावेळेस अरे हा आपली शाळा आहे. जी आपुलकी असते, माझं गाव, माझ्या गावातली माझी मराठी शाळा. मी <laughs> कोथिंबीर मॅडमचा मुलगा ओंकार न्यूझीलंडला आहे, तर तो सुद्धा तिथं व्हिडिओ बघतो. असे बरेच ज्या लोकांना म्हणतं की हा माझी शाळा आहे, माझ्या शाळेतले व्हिडिओज आहेत, ही आपुलकी खूप वेगळी असते आणि बघत असतात ते. तर कोथिंबीर मॅडम यांना खरोखर मी खूप धन्यवाद देतो, कारण मॅडमच्या खूप मोठा सपोर्ट मला या ग्रोथ होण्यामध्ये मिळालेला आहे. कारण या 6-7 वर्षामध्ये इतके कार्यक्रम आम्ही शाळेमध्ये घेतले, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीनं पुढं होऊन मॅडम जे कार्यक्रम करतात त्यांच्याकडे आमच्या दोघांकडे एक काम असायचं, मॅडमने कार्यक्रम करायचा आणि मी मोबाईल घेऊन शूटिंग करायची. आपण कुठलीही गोष्ट बघा, कष्ट जरी असलं, त्रास जरी होत असेल, तरी पण ज्यातनं आपल्याला आनंद मिळतो का ती गोष्ट आपण करत असतो. आणि यातून मला आनंद मिळतो. व्हिडिओ तयार करणं, व्हिडिओ पोस्ट करणं, यातून मला खूप मोठा आनंद मिळतो आणि म्हणून ही गोष्ट मी करत आलेलो आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही बघितलं तर इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सगळे व इयत्तेच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजीच्या प्रत्येक कवितेला चाल लावून मी ते व्हिडिओ पाठवत असतो. आणि ती चाल माझी वैयक्तिक स्वतः असते, मी लावलेली, आणि त्या चालीमध्ये कवितेचं सादरीकरण करून मी पाठवतो, जेणेकरून तो त्याचा फायदा मलाही व्हावा, माझ्या वर्गातील मुलांनाही व्हावा आणि इतर जे काही शिक्षक बरेच आमचे बांधव असतात, भगिनी असतात की चाल लावणं प्रत्येकाला जमतं न जमतं, तर त्याचा फायदा त्यांना व्हावा हा उद्देश त्याच्या पाठीमागं नेहमीच असत आलेला आहे. आणि त्यानंतर जी साथ मला मिळालेली आहे, मागच्या वर्षी मी खरं तर प्रणिती शिंदेचं खूप मी खरंच आभार मानतो. गेल्या वर्षी आपल्याकडे एक विद्यार्थिनी होती प्रणिती शिंदे म्हणून, इतकी प्रॉम्प्ट मुलगी, इतकी सुपेरियर मुलगी ना, तिला जर मी एखादा टास्क दिला तर अगदी 10-15 मिनिटामध्ये ओके सर माझं झालं. कारण कुठल्या पण गोष्टीची एक पूर्वतयारी असावी लागते आणि ती पूर्वतयारी करण्यासाठी असे विद्यार्थी फार महत्त्वाचे असतात. तर प्रणिती आमची इतकी हुशार होती ना की तिला एखादा टास्क दिला. आता मॅडमने मग सांगताना सांगितलं की माझा उपक्रम असतो, जे आपले समाजसेवक आहेत त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, बरेच समाजसेवक जे आहेत त्या प्रत्येकांचा मी अगदी 1 मिनिटाचा व्हिडिओ तयार करतो आणि तो विद्यार्थ्यांकडून प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये करून तो पोस्ट करतो. त्याच्यामुळे काय होतं, त्या मुलांची तर तयारी होतेच होते, पण असे बरेच लोक असतात की त्यांना बरीच माहिती माहिती नसते.
तर त्या माध्यमातून माहिती होते. तर हे करत असताना सगळ्यात मोठा सपोर्ट मला आमच्या घरच्यांकडून पण मिळाला. कारण कसं आहे, दिवसभर मी शाळेत असतो आणि घरी गेल्यानंतर पुन्हा मोबाईल घ्यायचा आणि ते व्हिडिओ एडिट करत बसायचं. मग तुमचं शाळेत पण तेच चाललेलं असते, इथं पण तेच करत बसता, मुलांना वेळ आम्हाला वेळ, अशा बऱ्याच वेळा घडलेलं पण आहे. परंतु प्रायोरिटी देणं हे तितकंच गरजेचं हा म्हणायचं. आणि परत संध्याकाळी अक्षरशः 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत मी काय काय वेळेस व्हिडिओ एडिट करत बसलेलो आहे. कारण मुलं वगैरे सगळे झोपल्यानंतर एक वातावरण शांत असावं लागतं घरातलं वगैरे, बाहेरचा आवाज कुठला येऊ नये ही एक काळजी घेतली जायची. आणि मग म्हणून सगळे झोपल्यानंतर रात्री 11, 12, 1 वाजता वगैरे मी काय काय वेळेस व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि एडिट पण केलेले आहेत. तर कष्ट घेतलेले आहेत, नक्कीच घेतलेला. हा मार्ग नक्कीच माझ्यासाठी सुकर नव्हता. ज्या काळामध्ये लोकांकडे मोबाईल नव्हते त्या काळामध्ये यूट्यूब चॅनल सुरू करणं, काय काय वेळेस असं केलं मित्राला, हे मोबाईल दे तुझा, यूट्यूब सर्च आपणच करायचं, आपलं नाव आपणच सर्च करायचं आणि आपणच स्वतः बटन दाबायचं सबस्क्राईबचं, असे सुद्धा सुरुवातीच्या पिरियडमध्ये केलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की पोस्ट तयार केली आणि खाली चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हटलेलं आहे. तर त्यावेळेस असं होतं की लोकांना एवढं जागृती नव्हती, तर त्यांना वाटायचं प्रत्येक वेळेस ती सबस्क्राईबच्या बटनाला दाबावंच लागते काय की, मग ती दरवेळेस दाबायची. मग त्यात कसं असतंय, एकदाच फक्त सबस्क्राईब करायचं असते, परत करायची गरज नाही. पण परत आयला परत सांगितलं की मग परत त्याला बटन दाबलं, अनसबस्क्राईब व्हायचं. आम्ही म्हणायचं सर काय भानगड आहे, काल तरी एवढी होती, आज कशी काय कमी झाली, <laughs> कमी कशी काय झाले म्हणणार. तर मग लक्षात यायचं की हळूहळू लक्षात आलं, अरे असं होतंय. मग परत म्हणजे बऱ्याच <laughs> बऱ्याच जणांचं झालेलं आहे, त्यामुळे सांगावं लागायचं मला, आयुष्यातून फक्त एकदाच चॅनलला सबस्क्राईब करायचं असतंय, परत परत करायची गरज नाही. तर असे काही किस्से पण आहेत, छान मजेशीर आहेत. आजच्या काळामध्ये बघा मोबाईल वाढलेत, प्रत्येकाच्या घरामध्ये 4-4 5-5 मोबाईल आहेत, सबस्क्रायबर वाढायला अडचण नाही. तरी सुद्धा आज जो आपली समाजव्यवस्था आहे ती थोडीशी वरच्या लेवलला चाललेली आहे. कोणाला चुकून सुद्धा असं सबस्क्राईबच्या बटनाला दाबायला नको वाटायला लागलंय. एवढंच काय, व्हिडिओ बघत असताना लाईक सुद्धा दाबायला काय काय आपण आळस करतो, आणि कमेंट करायचं तर ते पुढची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला फक्त आता स्क्रोल करायचं आहे, बघतात नाही असं नाही, बघतात लोक, पण बघत असताना स्क्रोल करणे, ते लाईकच्या बटनाकडे बोट कोणी न्यायचं, परत कमेंटच्या बटनाकडे कोणी नेऊन परत कोणी टाईप करत बसायचं, ही परिस्थिती आज आहे. नक्कीच त्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. पण तसं असताना सुद्धा आज 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. हे केवळ आणि केवळ माझ्या विद्यार्थ्यांमुळे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, तुमचं खूप खूप धन्यवाद आहे. मला काल आमचे एक नातेवाईक मित्र भेटले, म्हणले की 1 लाख सबस्क्रायबर तुमचे पूर्ण झाले आहेत, अभिनंदन तुमचं म्हणले. म्हणलं हो, म्हणलं त्या श्रेय माझं सगळं मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो. ते म्हणले की बरोबर आहे सर, म्हणले प्रत्येक दगडामध्ये एक मूर्ती लपलेली असते नक्कीच, परंतु त्या मूर्तीला आकार देण्याचं काम करणारा फार पण महत्वाचा असतो. आणि हे वाक्य मला कुठंतरी पटलं की हा रे हा, नक्कीच माझंही त्यात थोडंसं योगदान आहे, परंतु खूप मोठं योगदान मी माझ्या मुलांचं आहे असं मी समजतो. तर अधिक वेळ न घेता, खरंच खूप वेळ घेतला, परंतु किती सांगावं तेवढं कमी आहे माझ्यासाठी, कारण हा प्रवास 7-8 वर्षाचा प्रवास आहे. तर सिल्वर प्ले बटन मिळणं खरंच मित्रांनो सोपी गोष्ट नाही आहे, खूप हार्ड गोष्ट आहे सध्याच्या काळामध्ये. तर सिल्वर प्ले बटन जे आलेलं आहे त्याचं थोडक्यात तुम्हाला मी सांगतोय. हे सिल्वर प्ले बटन जे आलेलं आहे ते USA कडून आलेलं आहे. USA म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. तर अमेरिकेवरून हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, हे आपल्या इंडियातून आलेलं नाही. सिल्वर प्ले बटन हे यूट्यूबकडून अमेरिकेकडून आलेलं आहे आणि अमेरिकेवरून हे इमायरेट्स नावाची एरोप्लेन आहे, विमान, त्या इमायरेट्सच्या एरोप्लेनमधून हे विमानातून पार्सल आलेलं आहे मुंबईच्या एअरपोर्टवरती आणि मुंबईच्या एअरपोर्टमधून ते आता म्हणजे सोलापूरला आलं आणि सोलापूरला आल्यानंतर ते मला मिळालं आहे. म्हणजे हे अवॉर्ड काय आहे, ह्याचं महत्त्व किती मोठं आहे हे यातून लक्षात येतं आहे मित्रांनो, की हे अमेरिकेतून आलेलं अवॉर्ड आहे, त्याच्यामुळे ह्याचं मूल्य खरंच खूप मोठं आहे आणि सहजासहजी हा जो टप्पा आहे तो गाठणं खरंच शक्य सोपा नाही आहे. तर हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. आता हे सिल्वर प्ले बटन असतं कसं, कारण काय माहिती का, आपण व्हिडिओमधून वगैरे बघतो ह्याला मिळालं त्याला मिळालं, परंतु ॲक्च्युअली सिल्वर प्ले बटन काय असतं, कारण आमच्या शाळेतली मुलं सुद्धा इतकी हुशार आहेत ना, इतकी हुशार ना, सगळं माहिती आहे. आज सगळी मुलं मोबाईल हँडल करतात, यूट्यूब सगळे बघतात, काय सर्च करायची गरज, सर्च करून द्यायची गरज नाही, स्वतः सर्च करतात अक्षरशः, म्हणजे पहिलीपासूनची मुलं. त्यातलं आमचं मला जास्त विशेष वाटतं ते श्रीपादचं, आमच्या तिसरीतल्या भयंकर विशेष मला वाटतं. इतका तिसरीला आहे पण इतका मॅच्युअर्ड आहे ना तो, त्याला सगळंच माहित आहे. सर तुमचे 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, आता तुम्हाला सिल्वर प्ले बटन मिळतंय, आलं का, असं झालं का, तसं झालं का, इतक्या गप्पा मारतो ना तो, खूप छान. आणि जागृती मला काय वाटतं माहिती आहे, काळाच्या नुसार आपण बदललं पाहिजे, काळानुसार आपण राहिलं पण पाहिजे. जुनं होतं तेच असं न धरता काळ ज्या पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीने आपण त्या काळासोबत चाललं पाहिजे, असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. तर मी आता हे सिल्वर प्ले बटन कसं असतं, कारण आपण बघितलेलं आहे, पण प्रत्यक्षात सिल्वर प्ले बटन, प्रत्यक्षामध्ये सिल्वर प्ले बटन कसं असतं हे मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तर हे बघा, हे पहा, हे असतं यूट्यूब कडून येणारं सिल्वर प्ले बटन. हे अशा पद्धतीने असतं बघा.
तोंडात उघडायची गरज नाही, फक्त बघायचे डोळ्यांनी आणि हाताने टाळ्या वाजवायच्या.
तर हे सिल्वर प्ले बटन आहे. यानंतर जो टप्पा असतो तो म्हणजे 10 लाख 10 लाख सबस्क्रायबरचा टप्पा असतो पुढचा जो असतो तो, त्याला गोल्डन प्ले बटन येत असतं. तर आपण काम सतत करत राहणार आहोत, जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, ठीक आहे. पण तुम्ही सगळ्यांच्या शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो मनापासून. आणि सिल्वर प्ले बटन मिळाल्याबद्दल आज आमच्या शाळा स्थापन समितीचे उपाध्यक्ष जे कोणत्याही कामासाठी अगदी हिरिरीनं पुढं असतात, काही सांगा शाळेसाठी तयार असतात, वेळ देतात, ते आमचे अल्ताफ मुलानी. त्याचबरोबर आमचे दुसरे सदस्य जे शाळेसाठी सर तुम्ही काही सांगा आम्ही करायला तयार आहोत असे धाडसानं निर्णय घेणारे आमचे प्रवीण सोनवणे. तर या दोघांनी या ठिकाणी माझा जो या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं खरंच मनापासून आभारी आहे, धन्यवाद. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमातलं सेलिब्रेशन म्हणजे ज्या मुलांमुळे हे मला शक्य झालेलं आहे त्या दुसरीतल्या मुलांना आणि दुसऱ्यातली मुलं मुली या तिकडे पुढे या, दुसरी इकडं मुली थांबा, इकडं मुलं थांबा. आम्ही छान असं केक कट करून सेलिब्रेशन करणार आहोत. ओके, चालू राहू. हा, सगळ्यांनी आता एक साथ 3 वेळा म्हणायचं आहे. मी हिप हिप म्हणलं की तुम्ही हुर्रे म्हणायचं सगळ्यांनीच. Okay, 1 2 3 start. Hip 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 hip. Okay, thank you.